बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. शनिवारी Kolhapur जिल्ह्यात काहीशी विश्रांती घेतलेल्या पावसानं आज दिवसभर रिपरिप सुरू ठेवली. दुसरीकडे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत बारा तासात फक्त सहा इंचांची घट झाली. आज सायंकाळी सात वाजता पंचगंगेची पाणी पातळी एक्केचाळीस पूर्णांक दोन फुटावर आली होती, तर जिल्ह्यातील अडुसष्ट बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. एकीकडे राधानगरी धरणाचे दोन दरवाजे अजूनही खुले असून त्यातून चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे.
आज दिवसभर Kolhapur शहरासह जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू होती. आज सकाळी सात वाजता पंचगंगेची पाणी पातळी एक्केचाळीस फूट आठ इंचावर होती, तर सायंकाळी सात वाजता हीच पाणी पातळी एक्केचाळीस पूर्णांक दोन फुटावर आली. दिवसभरातील बारा तासात केवळ सहा इंचानं पंचगंगेची पाणी पातळी कमी झाली. पावसाचा जोर कमी असला तरी दिवसभर पडणाऱ्या पावसामुळे आज सूर्यदर्शन झालं नाही. राधानगरी धरणाचे दोन दरवाजे अजूनही खुले असून त्यातून चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. पाणी पातळीतील घट कायम राहिल्यास पंचगंगा इशारा पातळीच्या आत येण्याची चिन्ह आहेत.